गुगलच्या नॅनो बनानाबद्दल माहिती पाहणार आहोत. गुगलच्या नॅनो बनानाचा वापर आपण गुगल AI स्टुडिओमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये करून पाहिलेला आहे. आज आपण Google Nano Banana images Google Gemini 2.5 मध्ये त्याचा वापर कसा होतो ते पाहणार आहोत. आणि खूप असा इंटरेस्टिंग असा व्हिडिओ आहे, खूप असा युजफुल असा व्हिडिओ आहे. रिअलिस्टिक आणि कन्सिस्टन्सी ज्या इमेजेस बनवणारा हा नॅनो बनाना इमेजचा मॉडेल आहे. खूप सुंदर प्रकारे इमेजेस जनरेट झालेले आहेत आणि त्या इमेजेस आहेत त्या आपल्या बिझनेससाठी किंवा जर आपल्या प्रोडक्टची जर ब्रँडिंग करायची असेल तर युजफुल आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण गुगल AI स्टुडिओचा वापर करून नॅनो बनाना इमेजेस कशा तयार करायचा, खूप असा इंटरेस्टिंग असा व्हिडिओ होता. मी ते 14 ते 15 प्रकार त्यातून क्रिएट करून दाखवलेले आहेत आणि खूप सुंदर आणि रिअलिस्टिक आणि कन्सिस्टन्सी ठेवणारा हा नॅनो बनाना इमेजचा जो मॉडेल आहे. आणि जर तुम्हाला जर ह्यात जर करिअर करायचं असेल, जर चांगलं जर तुम्हाला जर कुठला जर जॉब पाहिजे असेल, तुम्ही जर ॲडव्हर्टायझिंग बनवत असाल, तर चांगले जर प्रोडक्टची जर तुम्हाला जर ब्रँडिंग करत असाल तर तुम्हाला नॅनो बनाना इमेजचा वापर करायला काहीच हरकत नाही. तर खूप सुंदर प्रकारे आणि जी इमेज आहे तशी सेम टू सेम इमेज बनवतो नॅनो बनाना. नॅनो बनानाचा वापर करून आपल्याला सेम टू सेम इमेज बनवता येते. तर तुम्ही जर मागचा व्हिडिओ जर पाहिला नसेल तर तुम्ही मागचा व्हिडिओ पहा. आणि आमचं चॅनल आहे डिजिटल मार्केटिंग आणि AI वरती. आता डिजिटल मार्केटिंग करणे सोपे झालेले AI च्या मदतीने. तर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर आता आपण नॅनो बनानाची स्टेप बाय स्टेप आपण माहिती पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तुम्हाला सुरुवातीला गुगल जेमिनी असं गुगलवरती सर्च करायचं आहे. तुम्ही जर फर्स्ट टाईम जात असाल तुमच्या जीमेल IDने लॉग इन करून जा. असं आपल्याला इंटरफेस पाहायला भेटत आहे आस्क जेमिनी. आणि वरती जर तुम्ही क्लिक केलं तर 2.5 फ्लॅश दिसत आहे. फास्ट ऑल राऊंड हेल्प असं दिसत आहे. हा एक नवीन फंक्शन आलेलं आहे, त्याच्यावरती मी क्लिक करते आणि तुम्हाला जी इमेज अपलोड करायची आहे ती इमेज अपलोड करू शकता. मी ते बॉटल घेतलेले आहे, ते बॉटलची इमेज अपलोड केलेली आहे आणि इथे मी प्रॉम्प्ट दिलेला आहे. The whole image is covered with the strawberry fruit, cinematic professional flash photography, lighting, billboard, commercial style, create image असा हा प्रॉम्प्ट आहे. आपल्याला 1-2 मिनिटामध्ये ही जी इमेज आहे ती क्रिएट होऊन येईल. तुमचं जर प्रोडक्ट असेल तर प्रोडक्टची जर ब्रँडिंग करायची असेल तुम्हाला तर सुंदर प्रकारे तुम्ही इथून करू शकता. खूप सुंदर प्रकारे इमेज आपल्याला जनरेट करून दिलेली आहे. याचा आपल्याला खूप चांगल्या प्रकारे यूज करता येऊ शकतो. ठीक आहे, तुम्हाला इथून डाउनलोड करायचे असेल तर तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. मी डाउनलोड केलेले आहे इथे इमेज. तसेच आपल्याला जर आणखी जर काही जर चांगले जर इफेक्ट लावता येतात की नाही ते आता आपल्याला पाहायचं आहे. तर ठीक आहे, ही इमेज मी डाउनलोड केलेली आहे. आता मी ते प्लस या बटनावरती क्लिक करते आणि आपली जी इमेज आहे ही बॉटलची इमेजेस मी घेतलेली आहे इथे आणि इथे एक मी प्रॉम्प्ट देत आहे. प्रॉम्प्ट मी दिलेला आहे create a professional commercial product photo in billboard quality. Place the strawberry drink bottle standing upright in the center. Shot with a wide angle perspective and low angle so it feel bold and dominant.
It with a strawberry theme environment. Oversized fresh strawberries, strawberry leaves and dewy texture filling the background. Arrange like the lush natural setting. असा हा प्रॉम्प्ट आहे. हा जो प्रॉम्प्ट आहे तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणारच आहे. खूप मोठा प्रॉम्प्ट आहे इथे. जितका तुम्ही प्रॉम्प्ट डिटेल्समध्ये द्याल तितका तुम्हाला आपल्याला सुंदर प्रकारे इथे ह्या इमेजेस आहेत ते जनरेट करता येऊ शकतात. तर आपली जी इमेज आहे ती तयार होतच आहे. ठीक आहे, मी सुंदर प्रकारे आपली जी इमेज आहे ती एकदम सिनेमॅटिक वाटत आहे. असं वाटतं कुठल्या तरी प्रोफेशनल फोटोग्राफरनी, तसेच ती एडिटिंग वगैरे सुद्धा खूप सुंदर प्रकारे झालेली आहे या प्रोडक्टची. तुम्ही पाहू शकता इथं आपल्या जो स्ट्रॉबेरी वाईनचा फोटो आहे आणि ते स्ट्रॉबेरी दिसत आहेत बॅकग्राऊंडमध्ये आणि खूप सुंदर आणि बघायला सुद्धा खूप सुंदर वाटत आहे ही इमेज. तुम्हाला जर ही इमेज डाउनलोड करायची असेल तर करू शकता. तुम्हाला आणखी जर कुठल्या जर प्रोडक्टला तुम्हाला जर अशी जर इफेक्ट लावायचे असेल तर तुम्ही करू शकता. हा नॅनो बनानाचाच एक भाग आहे. आपण नॅनो बनाना इमेजेस मागच्या व्हिडिओमध्ये गुगल AI स्टुडिओवरून जनरेट केलेले आहेत. आज आपण गुगल जेमिनी यावरून नॅनो बनाना जे इमेज कशा जनरेट करायचे ते आपण पाहत आहोत आणि खूप खूप सुंदर प्रकारे इथून इमेज जनरेट झालेले आहे. तर ठीक आहे, आता आणखी काही आपल्याला ह्याच्यातनं देता येतात का ते आता आपण पाहूया. ठीक आहे, मी प्लस या बटनावरती क्लिक करते आणि जी तुम्हाला जी इमेज आहे ती इथे तुम्ही अपलोड करू शकता. ठीक आहे, मी इथून एक इमेज घेतली आहे, नवरत्न बॉटल आहे इथे ऑइलची. ठीक आहे, आणि मी इथे एक आपल्याला प्रॉम्प्ट द्यायचं आहे. मी इथे प्रॉम्प्ट दिला आहे, generate a product photo like this using red Navratna bottle, have bottle slightly, असा हा मी प्रॉम्प्ट दिलेला आहे. आणि त्याच्या बाजूला एक मी एक दुसरी एक डेमो इमेज दिलेली आहे. आपल्याला जिचा फोटो जो इफेक्ट आपल्याला लावायचा नवरत्न बॉटलला, ती बॉटलचा फोटो मी बाजूला दिलेला आहे. खूप सुंदर प्रकारे जो सेकंड आपण जो फोटो डाउनलोड केलेला होता, सेकंड इमेज जो आपण गुगल जेमिनीला दिलेला होता, तो सुंदर प्रकारे इफेक्ट वरती जनरेट केलेला आहे. तुमचे जे प्रोडक्ट असेल, सोप असतील किंवा कुठले ऑइल असतील, कुठल्या क्रीम असतील, ज्या अशा थंड असे रिलेटेड असतील, त्याची तुम्ही चांगल्या प्रकारे ब्रँडिंग किंवा प्रमोशन तुम्ही चांगल्या प्रकारे इथून करू शकता. आणखी आपल्याला काय जनरेट करता येतं का ते आता आपल्याला पाहायचं आहे. खूप सुंदर दिसत आहे इमेज, असं वाटतं खूप खूप सुंदर झालेली आहे ती इमेज, खूप सुंदर प्रकारे इफेक्ट झालेला आहे इथे. तर ठीक आहे, मी इथे एक इमेज अपलोड केलेली आहे प्लस या बटनावरती क्लिक करून. तुम्ही पाहू शकता इमेज खूप सुंदर आहे आणि त्या बाजूला जे आपल्यावरती जो इफेक्ट लावायचा आहे ती इमेज आपण देणार आहोत. इथे मी किंगफिशरची बॉटल घेतली आणि त्याच्या बाजूला आपण एक इमेज दिलेली आहे, जो इफेक्ट आपल्याला लावायचा आहे त्या किंगफिशरच्या बॉटलला तो. आणि ते एक मी प्रॉम्प्ट दिलेला आहे, तुम्ही तो प्रॉम्प्टसुद्धा वाचू शकता. खूप सुंदर प्रॉम्प्ट आहे. मी प्रॉम्प्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तर देणारच आहे तो प्रॉम्प्ट. तर मी काय लिहिलेलं आहे प्रॉम्प्टमध्ये, create a bold commercial product photo with the same composition as the example image. A female hand holding the Kingfisher bottle capture mid action as it being the open with the liquid and foam spreading out dramatically. हा जो प्रॉम्प्ट आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, कारण प्रॉम्प्ट जर वाचायला गेलो तर हा व्हिडिओ तो 20 ते 25 मिनिटांवरती जाईल आणि आपल्याला बोरिंग वाटेल, म्हणून प्रॉम्प्ट मी इथे पूर्ण वाचून दाखवत नाही. मी प्रॉम्प्ट आहे तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर ही जी आपली इमेज आहे ती इथे जनरेट झालेली आहे. खूप सुंदर प्रकारे तुम्ही इथून पाहू शकता, इतकं भारी इफेक्ट वाटत आहे. मोठमोठे जे फोटोग्राफर असतात त्यांच्यापेक्षा खूप सुंदर प्रकारे दिलेले आहे आणि रिअलिस्टिक वाटत आहे. नावसुद्धा सेम आहे, म्हणजे कन्सिस्टन्सी आहे. जे आपलं कुठलाही प्रोडक्ट आपण देतो ते कन्सिस्टन्सी सेम ठेवतो. हा जो नॅनो बनाना इमेजेस बनवतो आपण, त्यातून जे आपण नॅनो बनाना इमेजेस बनवतो ना त्यातून जी कन्सिस्टन्सी असते ना ती सेम असते. आणि पहिले जे आपण जे टूल वापरायचो ते जे थोडेफार चेंजेस दाखवायचे, म्हणजे इतकेच चांगला तो वाटायचं नाही. पण आता हे नॅनो बनाना आपण इमेजेस बनवतो ना ते खूप अशा डिटेल्समध्ये असतात, म्हणजे त्याचा लोगोपासून त्याच्या कलरिंगपासून सर्व सेम असतं. खूप सुंदर प्रकारे दिसत आहे. आणि ग्रेडियंट स्टाईल आपण दिलेले होते डार्क ब्ल्यू, तर डार्क ब्ल्यू स्टाईल सुद्धा दिसत आहे इथे आणि खूप सुंदर प्रकारे दिसत आहे. त्या एका लेडीजनी ही जी बॉटल हातामध्ये पकडलेली आहे त्याचं सुद्धा दिसत आहे. खूप चांगला इफेक्ट आहे. तुमच्या प्रोडक्टची जर ब्रँडिंग करायचं असेल, तुमचा जर कुठला दुधाचा प्रोडक्ट असेल किंवा कुठल्या कॅडबरीचा प्रोडक्ट असेल, काही तुमचा प्रोडक्ट असेल त्याचे तुम्ही चांगले इथून इमेजेस आहेत ते जनरेट करू शकता. जर तुम्हाला ॲड लावायचे असेल किंवा कुठे जर बॅनरवरती किंवा काही आपण जे आपण बघत असतो सिनेमॅटिक किंवा UGC add असतात त्याच्यावरती असे इफेक्ट लावलेले असतात, ते जर आपल्याला बनवायला गेलो तर खूप सारा खर्च आहे, आपला टाईमसुद्धा वेस्ट जातो, पैसेसुद्धा जातात आणि ते आपल्याला फ्री भेटत नाही. तर इथे आपल्याला फ्रीमध्ये आपण बनवलेले आहे, आपला टाईम वाचलेला आहे, आपले पैसे वाचलेले आहेत आणि आपली एकदम क्रिएटिव्हिटी आहे ती आपल्या मनाप्रमाणे आपण करू शकतो. आणि हा फ्री टूल आहे गुगल जेमिनीपासून ह्या ज्या फ्री इमेजेस आहेत त्या मी फ्रीमध्ये बनवले आहेत. जर तुम्ही गुगल AI स्टुडिओवरून ह्या नॅनो बनाना इमेजेस कशा बनवायच्या हा मी मागे व्हिडिओ बनवलेला आहे आणि खूप डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवला आहे. 15 ते 20 इफेक्ट मी त्यामध्ये बनवून दाखवलेले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या जे चॅनेलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला तुम्ही आजच सबस्क्राईब करा. Thank you.